बडनेरा येथील नवी वस्ती परिसरात असलेले हे एकमेव शहीद स्मारक शहराच्या अभिमानाचं प्रतीक आहे. या ठिकाणी स्वातंत्र्याकरिता बलिदान दिलेल्या तेवीस हुतात्म्यांच्या स्मृती कोनशिलेवर कोरल्या गेल्या आहेत. पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंती दिनी या शहीद स्मारकाची स्थापना करण्यात आली होती. त्यामुळे या ठिकाणाला एक विशेष ऐतिहासिक आणि भावनिक महत्त्व आहे. स्मारक परिसरात आकर्षक शोभिवंत झाडे लावले असून एक छोटंसं उद्यान तयार करण्यात आलं आहे. या उद्यानाची देखभाल करण्याची जबाबदारी उद्यान विभागाला सोपविण्यात आली आहे. त्यांनी ती जबाबदारी मनापासून पार पाडली आहे. दर दोन महिन्यांनी नियमित छाटणी, झाडांना आकर्षण आकार देणे, परिसर स्वच्छ ठेवणे हे काम विना तक्रार चालते. उद्यान विभागाचे सुपरवायझर मनोज मुंडरे यांनी सिटी न्यूजशी बोलताना सांगितले की या स्मारकाच्या देखभालीसाठी कोणतीही मागणी किंवा तक्रार येत नाही, कारण काम नियोजनबद्ध पद्धतीने सुरू असतं. या कार्यामध्ये सहाय्यक उपायुक्त धनंजय शिंदे, वरिष्ठ अभियंता श्रीरंग तायडे, क्षेत्रीय अधिकारी संजय निकम आणि उद्यान विभागाचे अधीक्षक यांचे मार्गदर्शन महत्त्वाचे ठरते. शहरात अनेक ठिकाणी तक्रारींचा खच पडलेला असताना बडनेरा येथील शहीद स्मारक उद्यान विना तक्रार चालत असल्याचं उदाहरण निश्चितच प्रेरणादायी आणि कौतुकास्पद आहे.
या ठिकाणी हे शहीद स्मारक आहे, नवी वस्ती बडनेरा. आणि मी बडनेरा शहर काँग्रेस कमिटी ब्लॉक नंबर पाच याचा अध्यक्ष संजय बोबडे मी या ठिकाणी बोलत आहे. मी महानगरपालिकेचे कौतुक करतो की महानगरपालिका या ठिकाणी नेहमी स्वच्छता अभियान राबवते. साफसफाई, झाडझूड हे ते करून आम्हाला साफ झालेला बगीचा आम्हाला कार्यक्रम करायला मिळतो. या ठिकाणी आम्ही अनेक पुण्यतिथ्या म्हणजे मोठ्या मोठ्या देश देशाचे थोर पुरुष जे होऊन गेले, जसे महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, इंदिरा गांधी, लालबहादूर शास्त्री, त्याचप्रमाणे आपले लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंती आणि पुण्यतिथ्या ह्या आम्ही बडनेरा शहर काँग्रेस कमिटी, अमरावती शहर जिल्हा काँग्रेस कमिटी, महिला काँग्रेस कमिटीच्या वतीने साजरा करत असतो. आणि त्याचप्रमाणे आम्ही एक सामाजिक संस्था आहे बडनेरा स्टुडंट कॉन्फरन्स, या वतीने या ठिकाणी जागतिक महिला दिन हा कार्यक्रम या ठिकाणी साजरा होत असतो. मोठे मोठे मान्यवर या ठिकाणी येतात. आम्हाला हा बगीचा नेहमीच उपलब्ध असतो आणि हा सर्व साफसूफ करून या ठिकाणी मिळतो. मी महानगरपालिकेच्या स्वच्छता जे कार्यक्रम राबवतात त्यांचे मी कौतुक करतो आणि त्यांच्या या सहकार्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.